सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कृष्णा ही काकूला म्हणते की अगं ये फडफड, तुझी फडफड आता बंद कर, कारण तुझ्या घरातली पांढऱ्या कपड्यातली ही माणसं ना पांढरे शैतान आहेत. काकू म्हणते की राघव, अरे ही पोरगी असं का बोलते, काय झालं हिला? तेव्हा कृष्णा म्हणते की तो लंबू काय सांगेल, थांब मीच तुला सांगते. स्वतःने केलेली मिस्टेक हा कुठल्या तोंडाने सांगणार आहे? तेव्हा आता काकू म्हणते की कृष्णा, भाषा नीट वापर बरं का. सिंधू म्हणते की आपल्याला तू अक्कल शिकू नको बरं का, आधी तुझ्या या घरातील माणसांना म्हणजे या लंबूला कसं वागायचं ना ते तू शिकव. काकू म्हणते राघव काय केलंस तू? तर आता कृष्णा म्हणते की आपल्यावरती जो हल्ला झाला ना तो हल्ला तुझ्या या लाडक्या ड्युट्याने केला, विचार त्याला. कृष्णा म्हणते की त्याने मला मारायला गुंड पाठवले. तेव्हा अवाक होऊन सर्वजण आता राघवकडे बघू लागतात. आता बारीक तोंड करत कृष्णा म्हणते की बघ त्याने माझी काय हालत केली. मावशी म्हणते की आम्हाला काम नको, पैसा नको, काहीही नको, आम्हाला कृष्णापेक्षा दुसरं काहीच मोठं नाहीये. आणि ते सर्व ऐकताच आता धाडकन जमिनीवरती अंग टाकत आता कृष्णा ही मावशी असे मोठ्याने म्हणत रडू लागते. तर आता तो सर्व प्रकार बघून मधू विचार करते की खरे गुंड तर शकुंतलाजीने पाठवले, पण मग हिला राघववरती संशय का आला? मधू म्हणते की जे गुंड पाठवले होते ते शकुंतलाजीने पाठवले होते हे कुणालाच माहिती नाही आणि मी यातून आता सुटले, असा आता मधूने विचार केलेला असतो. रेश्मा म्हणते की काय राघव भाऊजी, ही कृष्णाला मारायला तुम्ही गुंड पाठवले होते का? राघव म्हणतो की मी ते गुंड पाठवले नव्हते. रडतच कृष्णा म्हणते की लंबू कशाला खोटं बोलतोस? राघव म्हणतो की जरा तू कृष्णा शांत बस आणि म्हणतो की काकू मी हिला मगापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय की ते गुंड मी पाठवले नव्हते. काकू म्हणते की ते तुझे गुंड नव्हते म्हणजे काय म्हणायचं आहे राघव तुला? राघव म्हणतो की मला म्हणायचं आहे की म्हणजे जे गुंड मी पाठवले होते ते गुंड ते नव्हते, कारण मी पाठवलेले गुंड मध्येच रस्त्यात. रडतच कृष्णा म्हणते की बघितलं का, आपण याच्या मदरला इथे बरं करायला आलो आणि हा आपल्या जीवावरती उठलाय. रडतच कृष्णा म्हणते की चल मावशी, आता इथे राहण्यात काही उपयोग नाही. आणि धडपडत उठत तिची पिशवी घेत आता कृष्णा मावशीसोबत तिथून जाऊ लागते. ते बघून आता काकू म्हणते की अरे राघव, तू तरी तिला समजाव. तर आता कृष्णा चालल्याचे बघून इकडे मधूला मोठा आनंद झालेला असतो. मधू विचार करते की फायनली आता कृष्णा घर सोडून चालली, तेव्हा आता काही जरी झालं तर राघव फक्त माझा असेल. इकडे आता हळूच कानात मावशी आता चालता चालता सिंधूला म्हणते की कृष्णी, खरंच आपण हे घर सोडून जातोय का? तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही मावशी, आपण जर हे नाटक केलं नाही तर आम्ही सिंधू आहे हे सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि आता डोळे झाकून सिंधू ही रत्नपारख्यांच्या घराच्या पायरीवरती पाय ठेवून पायरी ओलांडू लागते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू अशी हाक मारून राजश्री बाहेर आलेली असते.
राजश्रीची ती हाक ऐकून सर्वजण आता राजश्रीकडे बघू लागतात आणि पायरीवरचा पाय उतरवण्यासाठी जो सिंधूने पुढे केलेला असतो पटकन सिंधू तो मागे घेते. मधू आणि राघव आता राजश्रीला धरतात आणि राघव म्हणतो की आई तू बाहेर का आलीस? तर राजश्री राघवला म्हणते तू थांब आणि पुन्हा राजश्री सिंधूला हाक मारते. राघव आणि मधू आता राजश्रीच्या हाताला धरून आता राजश्रीला सोफ्यावर बसवतात. तेव्हा आता राघव आई राजश्रीला म्हणतो की आई तू बाहेर का आलीस? हात करत राजश्री आता राघवला म्हणते की तू थांब आणि सिंधूला तिच्या जवळ बोलावते. सिंधू लगेचच राजश्रीकडे येते. तेव्हा राजश्री म्हणते की मी काय विचारते सिंधू तुला, तू मला सोडून जाणार होतीस ना? तर आता सिंधू म्हणते की हो. राजश्री म्हणते की तुला झालंय तरी का, का तू घर सोडून जात होती? तेव्हा आता राजश्री म्हणते की तुला बुड्ढे के बाल खायचा होता आणि राघवने ते आणून दिले नाही म्हणून जायचंय का तुला? राजश्री म्हणते की तुमच्या दोघांची भांडणं का होतात ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा आता राजश्री सिंधूला आपल्या जवळ बोलावून आपल्या शेजारी बसवते आणि म्हणते की अगं संसार म्हटला की नवरा बायकोचे भांडणं हे होणारच, पण मग त्यासाठी कोणी घर सोडून जातं का? त्यानंतर आता राजश्री राघवला तिच्या शेजारी बसवते. राजश्री म्हणते की का त्रास देतोय माझ्या सिंधूला आणि ताबडतोब तिची माफी माग. तेव्हा आता राघव राजश्रीकडे बघते. तर आता कृष्णा ही मोठे डोळे करून राघवकडे बघू लागते. राजश्री म्हणते की बघतोच का माझ्याकडे, आत्ता सगळ्यांच्या समोर तिची माफी माग. तर राघव म्हणतो की नाही, मी माफी मागणार नाही. राजश्री म्हणते की राघव तू माझं ऐकणार नाहीयेस का, तिची माफी माग. तर राघव म्हणतो सॉरी. तर आता कृष्णा म्हणते की काय म्हटला तू, मला ऐकू नाही आलं. तेव्हा आता राग येऊन मोठे डोळे करत राघव म्हणतो की I am sorry. तर आता सिंधू मान हलवते. राजश्री म्हणते की झालं का सिंधू आता तुझ्या मनासारखं आणि आता तू हे घर कधीच सोडून जाणार नाहीयेस. राजश्री म्हणते की माझा राघव थोडासा रागीट आहे, थोडासा आगाऊ आहे, पण त्याचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. राजश्री म्हणते की फक्त त्याचंच नाही तर माझंही तुझ्यावरती तेवढंच प्रेम आहे. राजश्री म्हणते की तोही आणि मीही तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि तू जर आमच्या आसपास असली ना तर बाकी आम्हाला काहीच नको. राजश्री म्हणते की प्लीज मला सोडून जाऊ नकोस, नाही जाणार ना सिंधू तू. तेव्हा आता सिंधू राजश्रीकडे बघू लागते. राजश्री म्हणते की माझा जीव आहे तोपर्यंत. तर लगेचच कृष्णा म्हणते की ए मदर, तू असं बोलू नको, आपण तुला सोडून कधीच जाणार नाही, मी तुला प्रॉमिस करते. कृष्णा म्हणते की तू सुद्धा आता आपल्याला एक प्रॉमिस कर. तर राजश्री म्हणते बोल तुला काय हवंय. तर आता सिंधू म्हणते की तू सुद्धा आतमध्ये जाऊन आता आराम कर. राजश्री म्हणते ठीक आहे. तर आता राजश्रीच्या हाताला धरून सिंधू ही राजश्रीला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा आता मधूचा मोठा जळफळाट होतो आणि आता सिंधू ही राजश्रीला कॉटवर झोपवते आणि प्रेमाने आता सिंधूने राजश्रीचा हात धरलेला असतो. तेवढ्यात राघव हा दरवाजात येतो आणि राजश्रीकडे बघतो. राजश्रीचा तो हसरा चेहरा बघून राघव सुद्धा आता खूप खुश झालेला असतो आणि प्रेमाने आता राघव सिंधूकडे बघत हसतच तेथून दरवाजातून निघून जातो. इकडे आता सिंधू आणि मावशी त्यांच्या रूममध्ये येतात. तर आता सिंधू एरझऱ्या मारू लागते. तेवढ्यात दरवाजात राघव येतो आणि सिंधू तिरप्या डोळ्यांनी राघवला बघते आणि नाटक करत म्हणते की मावशी तो लंबू स्वतःला काय समजतोस ग, तो माझ्यावरती दादागिरी करतोय.
तो कसा म्हणतो राहायचं तर राय, नाही तर इथून निघून जा. तो असा का बोलतो आणि कसा बोलतो बघितलंस ना तू? तेवढ्यात राघव म्हणतो, हो मी बोलतो, तुला काय प्रॉब्लेम आहे? तर आता सिंधू राघवकडे बघत म्हणते की तू एक नंबरचा लुक्का आहेस. राघव म्हणतो की मला नाव ठेवतेस आणि स्वतःचं तोंड आरशात बघ, एक नंबरची रुक्मिणी आहेस तू. जरी तुला कुणी काही बोललं की लागली लगेच भोकाड पसरायला. आणि आता सिंधू कसे रडायचे नाटक करते असे आता राघव सिंधूचे सोंग आणून सिंधू कशी रडते ते दाखवतो, तेव्हा सिंधूला खूप गिल्टी फील होते. सिंधू बोलू लागते तेव्हा राघव म्हणतो की गप्प बस. राघव म्हणतो की आणि मग पुढचं वाक्य तुझं पाठच ए मावशी, चल आपल्याला इथून जायचंय, बॅग भर आत्ताच्या आत्ता चल. तेव्हा आता लगेचच मावशी ही राघवकडे बघते. राघवचा तो अवतार आणि ते सोंग बघून आता सिंधू म्हणते की ए लंबू, आपण एवढी वाईट ॲक्टिंग नाही करत. तर राघव म्हणतो तुला काय माहिती, ते आरशात तोंड बघितलंस का तू? सिंधू म्हणते की मावशी एवढं वाईट रडतो का आपण? तर मावशी म्हणते नाही. तर राघव म्हणतो गप्प बस, मी बघितलंय रडताना तुला. एवढ्या दरवाजात काकू तिथे येते आणि म्हणते काय चाललंय एवढ्या मोठ्या आवाजात तुमचं? तेव्हा आता राघव म्हणतो काकू ही आपली नक्कल करते. तर आता सिंधू म्हणते की नाही, हा लंबूच आपली नक्कल करतोय. काकू म्हणते लहान मुलांसारखं काय भांडताय तुम्ही? तर राघव म्हणतो की अगोदर ही नक्कल करते आणि खोड करते आणि नंतर मग भोकाड पसरते. त्यांचे ते भांडण ऐकून आता मोठ्याने काकू दोघांनाही गप्प बसा असे म्हणत ओरडते. तेव्हा राघव आणि सिंधू दोघेही एकमेकांकडे गप्प बसून रागाने बघू लागतात. इकडे आता काकू राघव आणि कृष्णाला हॉलमध्ये आणून एकमेकांच्या समोरासमोर बसवते आणि म्हणते की आता तुम्ही दोघं बोलणार आहात ना? तर लगेचच राघव आणि सिंधू दोघेही एकसारखे बोलू लागतात. तर काकू म्हणते की अरे अगोदर एकेकाने बोला ना. सिंधू म्हणते की थांबा मीच बोलते, हा प्रत्येक वेळेस आपल्याकडे बघून घासघूस करत बोलत असतो. काकू म्हणते शी काय भाषा आहे हिची. राघव म्हणतो की असंच दिवसभर काहीतरी भिनभिन करत ही बडबड करत असते आणि तिच्या बडबडीला काही मिनिंगच नसतो. सिंधू म्हणते गाढवाला गुळाची चव काय असे म्हणत आता दोघेही पुन्हा भांडू लागतात. तर काकू पुन्हा दोघांना शांत करते. सिंधू म्हणते आपल्याला कुणाचा आरडाओरडा अजिबात सहन होत नाही, पण फक्त याच्या मदरसाठी आपण हे सगळं सहन करतो, कळलं का तुला लंबू? रागाने उठून उभा राहत काकू आता कृष्णाला म्हणते झालं का तुझं? तेव्हा आता सिंधू म्हणते झालं आणि सोफ्यावर मांडी घालून बसत आता सिंधू काकूला म्हणते की आता तू बोल. त्यानंतर आता काकू म्हणते की बोला आता तुमच्या दोघांचा काय प्रॉब्लेम आहे. तर सिंधू पटकन उठून आता काकू शेजारी बसत म्हणते की माय लॉर्ड, याचा असा प्रॉब्लेम आहे की याला असं वाटतं की प्रत्येक वेळेस तोच खरा, पण त्याला हे कळत नाही की सर्व काही त्याचंच हे खरं असतं. सिंधू म्हणते की एखादी ब्युटी असली ना आणि एखादी देखण्या मुलीसोबत कसं बोलायचं कसं वागायचं हे तुझ्या लंबूला कळत नाही आणि सतत तो आपल्यामध्ये त्याच्या त्या सिंधूला शोधत असतो. फडफड तू तुझ्या या लंबूला सांग का आपण त्याची सिंधू बिंदू कोणीच नाहीये. त्यानंतर लगेचच सिंधू म्हणते की झालं का लंबू क्लिअर का अजूनही तुझ्या मडक्यात सिंधू की कृष्णा ह्याचं दही होतंय का?
राग येऊन आता राघव उठून उभा राहत म्हणतो की हे बघ काकू, सतत ही माझा असा अपमान करत असते. कधी मला लंबू म्हणते, कधी लुच्चा म्हणते, तर कधी आता मडकं म्हणते. राघव म्हणतो की म्हणजे हिने माझा हवा तसा अपमान करायचा आणि मी हिला एक शब्दानेही बोलायचं नाही असं आहे का? आणि याला म्हणता चोराच्या उलट्या बॉम्बा, असे आता राघव हा सिंधूला बोलतो. तर आता उठून उभा राहत सिंधू म्हणते की बघितलं का कसा बोलतो हा आपल्याला. तर राघव म्हणतो की तू काय अप्सरा लागून गेली का? तू एक चोर आहेस, पाकिटमार. स्वतः चुका करायच्या आणि त्याचं खापर दुसऱ्याच्या डोक्यावर फोडायचंय आणि त्या चुका नेहमी तू करतेस, असे आता राघव हा सिंधूला बोलतो. कृष्णा म्हणते की तुला सरळ सांगता येत नाही का, असा आड्यात का बोलतो? राघव म्हटलं बघितलंस का काकू? तेव्हा काकू पुन्हा दोघांना मोठ्याने ओरडत शांत करते आणि यावरती एकच उपाय आहे राघव आणि कृष्णा, असे म्हणत काकू म्हणते की तुम्ही एकमेकांना 3 अटी द्यायच्या आणि त्या अटी तुम्हा दोघांनाही मान्य करावं लागतील. बोला आहे की कबूल तुम्हाला? ते ऐकून आता सिंधू विचार करू लागते. तर काकू म्हणते की आहे का तुम्हाला मान्य, मी काय विचारते? तर आता सिंधू म्हणते की मान्य आहे. तेव्हा बोट करत राघव म्हणतो की माझ्या 3 अटी आहेत, त्यापैकी पहिली अट म्हणजे की हिने मला त्रास द्यायचा नाही. सिंधू म्हणते की काय बोलतोयस लंबू, उद्या तू म्हणशील की आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतोय, मग मी काय श्वास थांबवायचा का? राघव म्हणतो तुझी ही फालतूची बडबड जर तू बंद केली तर पुढे मी काय बोलतोय ना हे तुला समजेल. तर आता लगेचच सिंधू म्हणते की बोल. तर आता राघव म्हणतो की माझी दुसरी अट, तुला माझ्यासोबत बोलायचं असेल आणि नसेल बोलायचं तर बोलू नकोस, पण तू आईची व्यवस्थित काळजी घ्यायची. ती ऐकून आता सिंधू म्हणते की तू काय डोक्यावर पडलायस का? कृष्णा म्हणते इथे आपण कशासाठी आलो आणि आपण रोकड कशासाठी घेतो? तुझ्या मदरची काळजी घेण्यासाठीच ना, तेव्हा आपण ते काम अगदी परफेक्ट करतो. तर आता राघव म्हणतो की माझी तिसरी अट. राघव म्हणतो की ही माझी अट अत्यंत महत्त्वाची आहे. सतत हिने मी घर सोडून जाणार, मी घर सोडून जाणार अशी मला धमकी द्यायची नाही आणि हिने घर सोडून जायचं नाहीये. तर आता ते ऐकून सिंधू विचार करते की बरं झालं राघवने ही अट घातली, तेव्हा आता मला हे नाटक सदानकदा म्हणजे वेळोवेळी करावं लागणार नाही. तर राघव म्हणतो बोल ना आता तुझं काय म्हणणं आहे. तर सिंधू म्हणते की मान्य आहे मला, तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. तर काकू म्हणते की नुसत्या अटी मान्य करू नकोस, त्याप्रमाणे तुला वागायलाही पाहिजे. सिंधू म्हणते की फडफड आपण शब्दाचे एकदम पक्के आहेत, काय समजला तू? तर काकू म्हणते ठीक आहे. काकू म्हणते की सांग तुझ्या अटी आता काय आहेत त्या. तेव्हा सिंधू म्हणते की अट पहिली, या लंबूला आपल्याला काही जरी सांगायचं असेल तर त्याने आपल्याला सॉरी किंवा प्लीज असे म्हणून रिक्वेस्ट करावी. सिंधू म्हणते आपली दुसरी अट, जेव्हा सकाळी हा लंबू त्याचं ते थोबाड घेऊन आपल्यासमोर येईल ना, तेव्हा त्याने शांतपणे आपल्याकडे बघून स्माईल द्यावी आणि मग त्याने गुड मॉर्निंग असं त्याला म्हणावं लागेल.
सिंधू म्हणते की आपली तिसरी आणि अतिमहत्त्वाची अट, याने याचा राग त्याच्या नाकाच्या शेंड्यावर जेवढा असतो ना तो त्याने त्याच्या कपाटात लॉक करून ठेवायचा. सिंधू म्हणते की मान्य आहे का आपल्या अटी? तर राघव म्हणतो मान्य आहे. तेव्हा आता काकू म्हणते की आता तुम्ही एकमेकांशी अजिबात भांडायचं नाही. काकू म्हणते आणि तुम्ही जर पुन्हा भांडताना दिसलात तर लक्षात ठेवा गाठ माझ्याशी आहे. काकू म्हणते बोला आहे का कबूल? तर लगेच सिंधू म्हणते की आपण आपला प्रॉमिस कधीच मोडत नाही. राघव म्हणतो की मी सुद्धा आपलं प्रॉमिस कधीच मोडत नाही, कळलं का? तर उठून उभा राहत करगळीचे बोट करत लगेचच कृष्णा म्हणते की पिकी प्रॉमिसेस. तर आता राघव डोक्याला हात लावतो आणि लगेच राघव सुद्धा उठून उभा राहत आता सिंधूच्या हटाला वेल्डन करतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळीच राघव हा उठून जॉगिंगला जातो आणि पळत पळत पुन्हा घरात येतो. तेव्हा आता समोरून लगेचच सिंधू ही राघव समोर येते. तर राघव आता सिंधूकडे बघत तेथून जाऊ लागतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की ओय पोलीसवाले. तेव्हा राघव म्हणतो की आता काय? तर सिंधू म्हणते मला वाटलं पोलीसवाल्याची मेमरी ना थोडी शार्प असेल. सिंधू म्हणते की आपल्याला जे वाटतंय आणि आपण जे बोलतोय ना तेच तू करायचंय, आपल्याला वाटतंय की तुझी फुल टॅप मेमरी गेली. राघव म्हणतो की आपल्याला आत्ता तुझ्यासोबत बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. सिंधू म्हणते की आपल्याला सुद्धा नाही आहे, पण आपण काल त्या फडफोडसमोर थोडीशी बोलणी केली ना. सिंधू म्हणते तू त्याप्रमाणे वागत नाही तेव्हा तुझ्या त्या फडफडधारीला सांगू काय, असे म्हणत सांगते. असे म्हणून आता सिंधू तेथून जाऊ लागते. तेव्हा आता राघव पुन्हा सिंधूला थांबवतो आणि आता राघव सिंधूकडे जाऊन हसतच म्हणतो की गुड मॉर्निंग. तर लगेचच सिंधू मोठी स्माईल देत म्हणते की हां गुड मॉर्निंग लंबू. त्यानंतर आता सिंधू म्हणते की पण एक लफडा झालाय लंबू. तर राघव म्हणतो की आता काय झालं? सिंधू म्हणते की आपण आंघोळीला गेलो पण आपल्याला केस ओले करायचे नव्हते, तेव्हा आपण हँडवॉश वापरला आणि बघितलं तर शॅम्पू खतम झाला होता. सिंधू म्हणते की फक्त कंडिशन केला आणि आपण बाहेर आलो. तेव्हा आता राघव म्हणतो कंडिशनर म्हणायचं, तर सिंधू म्हणते तेच रे. सिंधू म्हणते की मग आपण नाश्ता बनवला आणि राजेश्री मदरला दिला आणि त्यानंतर राजेश्री मदरला दवा दिली आणि आपण बाहेर आलो. तर आता राघव म्हणतो झालं का तुझं आणि जाऊ का मी आता? तेव्हा आता सिंधू म्हणते की हो जा ना, कारण तू पोलीसवाला आहे ना, तुला भरपूर कामं असतील. तर आता सिंधू म्हणते कशाला भंकस करतो, जा ना. तर राघव म्हणतो मी भंकस करतो का? तर आता सिंधू म्हणते की मग मी भंकस करते का? तर आता राघव पुन्हा रिक्वेस्ट करत म्हणतो की मला आता खरंच ड्युटीवरती जायचं आहे आणि खूप कामे करायची, तेव्हा मी जाऊ का? तर आता सिंधू म्हणते नको जाऊस. तर आता हसतच राघव म्हणतो प्लीज मी जाऊ का? तर हसतच सिंधू म्हणते जा आणि thank you असे म्हणत आता राघव हा पुढे निघून जातो. तर प्रेमाने राघवकडे हसत सिंधू राघवकडे बघू लागते.
त्यानंतर आता राघव हा ड्युटीवरून घरी येतो आणि आता राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तू मला मी जे सांगशील ते करशील का? तर सिंधू म्हणते की आपण फुकट कोणाचंही काम करत नाही, त्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतील. तर राघव म्हणतो की आहे कबूल. सिंधू म्हणते काय करायचं? तर राघव म्हणतो आत्ता माझ्यासमोर तू डान्स कर. तेव्हा आता म्युझिकच्या आवाजात सिंधू ही राघवसमोर डान्स करते. तेव्हा आता मधू सिंधूचा तो डान्स बघून मधूचा खूप मोठा जळफळाट झालेला असतो. त्यानंतर रागाने मधू ही सिंधूला घेऊन बेडरूममध्ये येते. तेव्हा आता लगेच सिंधू ही मधूला म्हणते की मला वाटलं की तू माझ्यासोबत फ्रेंडशिप करशील आणि फ्रेंडशिपने वागत असशील. तर आता सिंधू म्हणते की मी तुझ्यासाठी खूप छान गिफ्ट घेऊन आले होते. तर आता मधू म्हणते की गिफ्ट आणि माझ्यासाठी? तर सिंधू म्हणते हो. आणि सिंधू मोबाईलमधील आता मधूचा तो video आता मधूला दाखवते. त्यामध्ये आता मधूने शकुंतलाला फोन करून एखादा माणूस जर दरीत पडला तर तो कसा वाचू शकतो आणि ही सिंधू दरीत पडल्यानंतर कशी वाचली असेल असे आता त्या व्हिडिओमध्ये मधूने शकुंतलाला सांगितलेले असते आणि तो video आता सिंधूने मधूला दाखवलेला असतो. तो video बघता क्षणीच मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता खूप मोठा पुरावा सिंधूने मधूला दाखवलेला असतो. तर आता मधूच्या एकेका पापाचा घडा भरून सावीची सुटका करून आता सिंधू कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.